नमस्कार, मी काजल. LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजची बातमी. महाराष्ट्रात औरंगजेबाचे नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात. नवनीत राणा.
अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या बाजूने एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं असं वक्तव्य केलं होतं. आज त्या वक्तव्यावर देवेंद्र फडणवीस सरकारने आमदार अबू आझमींना अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम केलं आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी सरकारला एक विनंती केली आहे, ज्या पद्धतीने औरंगजेबाचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही त्या पद्धतीने संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर आहे, तेही कबरला लवकरात लवकर उखडून महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे असे जे लोक वक्तव्य करत आहेत, ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबावर, अशा लोकांना धडा भेटला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात अशी प्रतिक्रिया माजी खासदार नवनीत राणा यांनी दिली आहे.
आमची देवेंद्र फडणवीसजींची सरकार ज्या पद्धतीची आज अबू आझमीनी जे औरंगजेबच्या बाजूनी एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं, असा जे स्टेटमेंट दिला, आज त्या स्टेटमेंटचे अगेन्स्ट जाऊन त्या अबू आझमीला अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम आमचे देवेंद्र फडणवीसजींची सरकारने केलं आहे. आणि आमची सरकारला अजून एक विनंती आहे, ज्या पद्धतीने औरंगजेबचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही, त्याच पद्धतीने जे संभाजीनगरमध्ये जे औरंगजेबची कबर आहे तेही लवकरात लवकर त्याला उखडून या महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. आणि असे जे लोक स्टेटमेंट करणारे आहे आणि ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबवर, असे लोकांनाही सीख भेटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबची नाही, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात. जय महाराष्ट्र. आज जिस तरीके से अबू आजमी को ये विधानसभा के अधिवेशन से सस्पेंड किया है महाराष्ट्र गवर्नमेंट ने, मैं महाराष्ट्र की गवर्नमेंट को और एक विनंती करूंगी, जिस तरीके से अबू आजमी को सस्पेंड किया उसी तरीके से संभाजी नगर में जो आज भी औरंगजेब की कब्र है उसी तरीके से उसे उखाड़ के ये महाराष्ट्र से बाहर कीजिए. जो औरंगजेब की बातें करते हैं, जो औरंगजेब को अपना सो कॉल्ड फादर बुलाते हैं, उनको भी सबक सीखनी चाहिए कि महाराष्ट्र में औरंगजेब की नहीं, यहाँ पर छत्रपति शिवाजी महाराज के विचार चलेंगे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.